कैवल्य चक्रवर्ती साम्राज्य संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांचा आज 728वा संजीवन समाधी सोहळा अलंकापुरीत पार पडला. पवित्र इंद्रायणी नदीत स्नान करून वारकरी बांधव माऊलींचे दर्शन घेण्यासाठी जाताना दिसले. आज पहाटेच्या सुमारास आळंदी देवस्थानच्या वतीनं प्रमुख विश्वस्त यांच्या हस्ते माऊलींच्या संजीवन समाधीवरती पवमान अभिषेक आणि दुग्धारती करण्यात आली. संजीवन समाधी सोहळ्यानिमित्त माऊलींच्या संजीवन समाधी मंदिराला आकर्षक अशी देशी विदेशी फुलांची सजावटही करण्यात आली.
या समाधी सोहळ्याला त्याच वेळेस भगवान पांडुरंग परमात्मा आलेले असतात, नामदेवराय महाराज स्वतः पंढरीहून आलेले असतात, निवृत्तीनाथ महाराज प्रत्यक्ष हजर असतात, सोपान काका, मुक्ताई आणि अखंड संतांची मांदियाळी इथे हजर असते. समाधीचं एकंदरीत वर्णन पाहिलं तर असं म्हणतात, देव निवृत्ती दोन्ही धरिले कर, म्हणजे प्रत्यक्ष देव आणि निवृत्तीनाथ या दोन्हींनी कर धरून ज्ञानेश्वर महाराजांना समाधीच्या ठिकाणी नेलं. आणि वारकरी या सोहळ्याच्या दरम्यान तो सगळा प्रसंग प्रत्यक्ष अनुभवत असतात. त्यामुळे मला तरी असं वाटतं की वारकरी संप्रदायामध्ये मृत्यूवर रडण्याचं काही कारण नाही, मृत्यूला जिंकणारं तत्वज्ञान हे वारकरी संप्रदायाचा पाया आहे. आणि म्हणून हा मृत्यूचा सोहळा नाही, हा संजीवन समाधीचा सोहळा आहे.
devendra fadnavis हे मुख्यमंत्री व्हावेत अशी शुभेच्छा भुजबळ यांनी त्यांना दिलेली आहे. राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ यांनी पुण्यात माध्यमांशी बोलताना त्यांचं मत हे व्यक्त केलं. दादा मुख्यमंत्री झाले तरी चांगलं, पण यावेळी 132 आमदार त्यांचे आहेत म्हणून त्यांचा मुख्यमंत्री होईल, तर फडणवीस झाले तर आनंदच होईल, असं देखील भुजबळ यांनी म्हटलं.
भाजपचाच मुख्यमंत्री होईल. आणि devendra fadnavis यांनी जे आहे मागच्या काही वर्षामध्ये खरं तर आम्हाला वाटलं ते मागेच मुख्यमंत्री होतील, पण शिंदे साहेब झाले. त्यांनी सांगितलं मी लांब राहतो आहे, दूर राहतो आहे, परंतु पक्षानं सांगितलं नाही, तुम्ही उपमुख्यमंत्री होऊन काम करा. त्यांनी त्याही परिस्थितीमध्ये उपमुख्यमंत्री म्हणून काम केलं आणि झोकून काम केलं, पूर्णपणे जे आहे न्याय दिला आपल्या पदाला, आपल्या पक्षाला. त्यामुळे एक मोठं यश BJPला सुद्धा मिळाले, 132वर आमदार मिळाले. त्यामुळे त्यांचा हा जो आहे नैसर्गिक हक्क आहे असं मला वाटतं. आमच्या त्यांना शुभेच्छा आहे. दादा जरी झाले मुख्यमंत्री तर अधिक चांगलं आहे, परंतु या वेळेला 132 ज्यांचे आमदार आहेत त्यांचाच मुख्यमंत्री होईल. आणि तो मगाशी सांगितल्याप्रमाणे फडणवीस साहेब झाले तर आनंद आहे.
devendra fadnavis मुख्यमंत्री व्हावेत यासाठी बंजारा समाजाची काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या वाशिम जिल्ह्यातील श्री क्षेत्र पोहरादेवी येथे होम हवन, महापूजा आणि महाआरतीचं आयोजन करण्यात आलं. माता जगदंबा आणि संत बाबनलाल महाराज महाशक्तीपीठ पोहरादेवीच्या वतीनं हा भव्य धार्मिक सोहळा ठाकरेंची शिवसेना सोडून भाजपमध्ये गेलेले महंत सुनील महाराज यांनी सपत्नीक होम हवन केलं.
नॅशनल बुक ट्रस्टचे कार्यालय आता मुंबईहून कायमस्वरूपी पुण्यात होणार आहे. त्यांना मनपाची एक इमारतीची जागा देखील तात्काळ भाड्यानं देण्यात आली आहे. त्यामुळे आता केवळ पुणे पुस्तक महोत्सव पुरतं काम होणार नसून वर्षभर NBT काम होणार आहे. मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळालाय, त्यामुळे याबाबत आता त्याची माहिती सर्वसामान्य लोकांना समजण्यासाठी एक फिल्म तयार करून महोत्सवात ती दाखवण्यात यावी. मुलांसाठी चित्रपट महोत्सव सोबतच एक पुस्तक आधारित नाटक बसवण्यात यावं. पुस्तकांची आवड त्यातून मुलांमध्ये निर्माण होईल. पुणे शहर हे विविध क्षेत्रात अग्रेसर आहे, त्यामुळे पुणे पुस्तक महोत्सव देखील यशस्वी होईल असं मत माजी मंत्री चंद्रकांत पाटील यांनी व्यक्त केलंय. राष्ट्रीय पुस्तक न्यासाच्या वतीनं यावर्षीच्या पुस्तक महोत्सवाचं आयोजन हे 14 ते 22 डिसेंबर या कालावधीत फर्ग्युसन महाविद्यालयाच्या मैदानावर करण्यात आलं. पुस्तक महोत्सवाचे कार्यालयाचे उद्घाटन आणि मांडवाचे भूमिपूजन माजी मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते आज करण्यात आलं. अचलपूर विधानसभा मतदारसंघातून प्रहार संघटनेचे अध्यक्ष bacchu kadu यांचा पराभव झालाय. या पराभवावर स्वतः bacchu kadu यांनी प्रतिक्रिया दिली आहे. माझ्या पराभवाचं श्रेय राणा दाम्पत्यानं घेऊ नये. पूर्ण महाराष्ट्राचं चित्र बदललंय. महाराष्ट्राचं चित्र वेगळं असतं आणि मी पडलो असतो तर राणाला श्रेय दिलं असतं, असा टोला bacchu kadu यांनी राणा दाम्पत्याला लगावलाय.
बिलकुल नाही, विनाकारण श्रेय घ्यायचा प्रयत्न करू नये, कारण पुऱ्या महाराष्ट्राचंच चित्र बदललं. महाराष्ट्राचं चित्र वेगळं असतं, मी पडलो असतो तर मग आम्ही राणाला श्रेय दिलं असतं, पण उगाच आम्ही पाहतोय श्रेय घेण्याच्या आपापलेले लोक bacchu kadu को हमने गिराया, त्यांची अवकात नाही आहे आम्हाला पाळण्याची. असं तर तुम्ही सांगा का ही निवडणूक कुठली एखादा मतदारसंघ तुम्ही निवडा, मी तिथे उभा राहतो. तुम्ही बगर पार्टी तर मी बगर पार्टी.
अंकली येथील कृष्णा नदी पुलावरून भरधाव गाडी कोसळून 3 जण ठार तर 3 जण गंभीर जखमी झालेत. जखमींमध्ये एका 5 वर्षाच्या मुलाचा समावेश आहे. रात्री 1च्या सुमारास कोल्हापूरवरून सांगलीकडे येताना अंकली पुलावर हा अपघात झाला. लग्न सोहळा आटपून सांगलीकडे येताना गाडीवरील ताबा सुटल्यानं गाडी थेट नदीपात्रामध्ये जाऊन कोसळली. या भीषण अपघातात तिघांचा मृत्यू झाला. मृतात 2 महिला आणि पुरुषाचा समावेश आहे. यातील मृत कुटुंबीय हे सांगलीतल्या कोल्हापूर रोडवरील गंगाधर कॉलनी येथील रहिवासी आहेत. कोल्हापूर येथून एक लग्न सोहळा आटपून हे सांगलीकडे येत होते. त्यांची गाडी जयसिंगपूरहून सांगलीकडे येत असताना अंकली पुलावर हा अपघात झाला.
मुंबई आग्रा महामार्गावर तालुक्यातील सावळदे येथील एका हॉटेलच्या कर्मचाऱ्याला बेदम मारहाण करून त्याच्या खिशातून पैसे काढून संशयित हे पसार झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. संशयित चौघा जणांनी हॉटेल बंद झाल्यावर कर्मचाऱ्यास सिगरेट मागितली. कर्मचाऱ्यांना हॉटेल बंद झाल्याचं सांगितलं म्हणून त्यांना राग आला आणि या चौघांनी हॉटेल कर्मचाऱ्यास बेदम मारहाण केली. त्याचबरोबर त्याच्या खिशातील पैसे देखील काढून घेतले आणि त्यानंतर या चौघांनीही घटनास्थळावरून पोबारा केला.